मात्र बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी आहे. Alibag रेवदंडा मार्गावरती एसटीचा अपघात झालाय आणि दोन एसटीचा अपघात झालाय. नवरदेर नवेदर बेली या वळणावरती एसटीची समोरासमोर धडक झाली आहे. दोन्ही बसचे चालक हे गंभीर जखमी झालेत. बसमधील पंधरा ते वीस प्रवासी किरकोळ जखमी झालेत. ते त्यांच्यावरती जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. अपघातामध्ये दोन्ही बसचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आताची मोठी बातमी आपण बघतोय, दोन बसेस या समोरासमोर धडकल्यात. अधिक माहिती घेऊयात, मेहबूब जमादार आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मेहबूब, काय अधिक माहिती?
पहाटे पहाटे अलिबागकडून रेवदंडा व रेवदंड्याकडून अलिबागकडे येणाऱ्या ह्या दोन्ही एस टी बसेस एका अवघड वळणावर, जेव्हा एक अवघड वळण असतं आणि तेव्हा जे हॉर्न देऊन एकमेकांना पास दिला जातो किंवा माहिती दिली जाते की समोरून गाडी येते, तर याची कुठलीही दखल न घेता दोन्ही गाड्या वेगात होत्या व अवघड वळणावर त्या दोन्ही गाड्या नवेदर बेली येथील अवघड वळणावर आल्या असता त्यांना दोन्ही चालकांना आपला गाडीचा तोल सांभाळताना आला, एस टी बसेसचा तोल दोन्ही चालकांना सांभाळताना आला व त्यांनी अक्षरशः समोरासमोर धडक दिली व रस्ताही छोटा आहे, म्हणजे टू वे पण नाही बोलता येणार त्याला, वन वे प्रमाणे तो रस्ता आहे, त्यामुळे हा अपघात झाला.
हम्म हम्म हम्म.
या दोन्ही बसेसमधील पंधरा ते वीस जण जखमी झाले, चालक मात्र गंभीर जखमी आहेत दोन्ही बसेसच्या व त्यांना व प्रवाशांना जिल्हा अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले व जे क्लीनर होते हे मात्र एकदम किरकोळ जखमी आहेत, पण प्रवासी व दोन्ही चालक मात्र जिल्हा रुग्णालयात त्यांच्यावर आता उपचार केले जात आहेत.
हे नेमकी कितीच्या सुमारास ही घटना घडलेली आहे आणि आता सध्या जे जखमी आहेत त्यांची तब्येत कशी आहे?
ही घटना साधारण साडेआठच्या सुमारास घडलेली आहे. जखमी आहेत ते एवढे गंभीर जखमी नाही आहेत, पण सगळ्यांना खरचटलंय, कुणाला डोक्याला मारलं. दोन एस टी बसेसच्या धडक झाल्यानंतर जे सीटचा एस टी बसेसच्या सीटचा जो पुढचा भाग असतो जिथे आपण पकडतो त्याला एक स्टीलचा रॉड असतो, तो दांडा असतो, हे मात्र बऱ्याच प्रवाशांना लागलेलं आहे.
हम्म हम्म
बऱ्याच प्रवाशांना खिडकीची जी बाजू आहे तीही लागलेली आहे, परंतु गंभीर असं कोणी नाहीये, पण प्रवाशांना मार भरपूर लागलेला आहे, पण गंभीर नाहीये कोणी.
नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मेहबूब. तर आणखी.